बुलेटिनच्या सुरुवातीला आपल्या सगळ्यांसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण कुलभूषण जाधव प्रकरणी आंतरराष्ट्रीय कोर्टात पाकिस्तानला मोठा झटका मिळालाय. कोर्टानं अंतिम निकाल येईपर्यंत कुलभूषण यांना फाशी देता येणार नाही असा एक महत्त्वाचा निर्णय दिलाय. शिवाय कुलभूषण यांना कायदेशीर अधिकार मिळावेत असंही कोर्टानं ठणकावलंय. आंतरराष्ट्रीय कोर्टाच्या निकालामुळे भारताचा एक मोठा विजय झालाय. कोर्टाच्या निर्णयानंतर संपूर्ण देशात फटाके आणि मिठाई वाटून आनंद साजरा केला जातोय. कुलभूषण यांच्या घरासमोर फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आलाय. कुलभूषण यांच्या मित्रांनी कोर्टाचे आणि भारत सरकारचे विशेष आभार मानले. तेव्हा आजचा दिवस हा ऐतिहासिक निर्णयाचा होता, कारण कुलभूषण जाधव यांच्या संदर्भात आंतरराष्ट्रीय न्यायालय काय निर्णय देतं याकडे फक्त भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशातलेच नाही तर जगभरातल्या सगळ्यांचं लक्ष लागलं होतं आणि अखेर न्यायाच्या बाजूनं न्याय झाला असं म्हणावं लागेल, कारण पाकिस्तानच्या कुरघोडीला भारतानं चोख उत्तर दिलेलं आहे आणि या निकालानंतर देशभरात जल्लोष साजरा होतोय. कुलभूषण जाधव यांना फाशी दिल्यानंतर एक चिंतेचं वातावरण होतं, पण आता चित्र बदललंय. त्यांच्या घरासमोर फटाके फोडून भारतीय आपला आनंद व्यक्त करतायत. पाकिस्तानला आज उघडं पाडण्यात आणि त्यांचे दात त्यांच्या घशात घालण्यात भारताला यश आलंय आंतरराष्ट्रीय पातळीवर.